बुलेटिनमध्ये सविस्तर बातम्यांकडे वळूयात आणि या क्षणाची एक महत्त्वाची बातमी आहे, ती म्हणजे राज्य मागासवर्ग आयोगाचे anand nirgude यांनी जो राजीनामा दिला तो राजकीय दबावातून दिला का, असा प्रश्न सध्या निर्माण झालेला आहे. मराठा समाजाचा ओबीसी मध्ये समावेश करण्यासाठी विदर्भातल्या मंत्र्यांचा दबाव असल्याचं कळतंय आणि काँग्रेसच्या बड्या नेत्यांची पुढारी न्यूजला ही माहिती कळतीये. एक महत्त्वाची बातमी आत्ताच्या क्षणाची, राज्य मागासवर्ग आयोगाच्या अध्यक्षांनी anand nirgude यांनी राजीनामा दिलेला आहे, त्याच्यामुळे तो दबावातून दिलाय का असा प्रश्न उपस्थित होतोय. आणखी अपडेट्स घेऊया, आमचे प्रतिनिधी ओंकार वाबळे सध्या आपल्याशी जोडले गेलेले आहेत. ओंकार, काय नेमकं समजतं या संदर्भात, काय अपडेट्स काँग्रेस नेत्यांकडून आपल्यापर्यंत पोहोचलेत, कोणता दबाव होता, कुणाचा दबाव होता?
रिद्धी, गेल्या 2 दिवसापासून राज्यभरात हे प्रकरण गाजतंय. सगळ्यात महत्वाचं म्हणजे ज्या मागासवर्गीय आयोगाच्या वेगवेगळ्या सदस्यांवरती राजकीय दबाव असल्याचं म्हटलं जात आहे, त्यातले काही आयोगाच्या सदस्यांनी सुद्धा हे थेट माध्यमांसमोर सांगितलं होतं. या संदर्भात पुढारीला माहिती अशी मिळाली एका वरिष्ठ काँग्रेस नेत्याकडून की या संपूर्ण प्रकरणामध्ये विदर्भाच्या एका मंत्र्याचा समावेश आहे. संबंधित मंत्र्याने निरगुडे यांना एका कार्यक्रमासाठी सुद्धा बोलवलेलं होतं, त्या ठिकाणी त्यांचा सत्कार करण्यात आला, पण खासगीमध्ये त्यांची जी बैठक झाली या सगळ्या बैठकीमध्ये निरगुडे यांच्यावरती दबाव टाकण्यात आला, त्यांना सरसकट कुणबी प्रमाणपत्र वाटप करण्यासंदर्भात दबाव टाकण्यात आला आणि या सगळ्याची परिणती त्यांच्या राजीनाम्यात झाल्याची माहिती आता समोर येते.
जी जी ओंकार, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.